उद्योग खात्यात एक अपेक्षा करते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ उद्योगदृष्ट्या मागासलेला आहे. या ठिकाणी MIDC साठी भूसंपादन करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती, ती पूर्ववत सुरू करावी आणि माझ्या मागासलेल्या कन्नड सोयगाव तालुक्याला न्याय द्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम पान क्रमांक 1 66 व बाब क्रमांक 96 यावर माझे मत मांडते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या डोंगराळ भागात येतो. या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळं आहेत, जसे की गौताळा अभयारण्य आहे, पितळखोरा लेणी आहे, अंतूर किल्ला आहे इत्यादी निसर्गरम्य पर्यटन स्थळांचा समावेश या मतदारसंघात आहे. एकूण महामार्ग राज्यमार्ग 5 असून त्याची एकूण लांबी 128.50 किमी आहे व प्रमुख जिल्हा मार्ग 18 असून त्याची लांबी 324.40 किमी आहे. माझा मतदारसंघ शेतीमध्ये अग्रेसर असून जलसिंचनाचे अनेक प्रकल्प या ठिकाणी असल्यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले आहे. शेतीमालाला बाजारपेठपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याचे कामे होणे आवश्यक आहे. तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात कन्नड सोयगाव मतदारसंघातील रस्ते व पुलाला मंजुरी मिळून निधी मिळाल्यास अनेक विकास कामाला चालना या ठिकाणी मिळू शकते. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, कृषी पान क्रमांक 28 आणि पान क्रमांक 40 यावर माझे मत मांडते. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी बांधवावर मोठं संकट निर्माण झालं आहे. कन्नड सोयगाव तालुक्यात 60,000 हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालं आहे. सदरील नुकसान हे 33% पेक्षा जास्त झालेले असल्याने नुकसानीचे मंडळनिहाय अंतिम अहवाल तहसीलदार यांनी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केलेला आहे. या झालेल्या अतिवृष्टीचे शेतकऱ्याला शासनाने तातडीने अनुदान द्यावे याचे आदेश करावे अशी विनंती मी आपल्याला करते. आणि परत एकदा आज आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।